हत्ती हा पृथ्वीवरील मोठ्या आकाराचा सजीव प्राणी आहे. हत्ती हा अतिशय हुशार आणि आज्ञाधारक प्राणी आहे. हत्तीला चार पाय, दोन छोटे डोळे, दोन मोठे कान, एक सोंड आणि एक छोटी शेपूट असते. हत्तीचे चारही पाय खूप जाड आणि रुंद असतात. हत्तीचे डोळे त्यांच्या शरीराच्या तुलनेत खूपच लहान असतात. हत्तीचे कान मोठ्या पंखांसारखे असतात. हत्तीची सोंड खूप उपयुक्त आहे. हत्ती सोंडेच्या सहाय्याने पितात आणि खातात. एक हत्ती त्याच्या सोंडेतील दहा लिटर पाणी शोषू शकतो. हत्ती हे शाकाहारी आहेत आणि त्यांच्या आहारात फळे, पाने, गवत, फुले यांचा समावेश होतो. हत्ती हा शांत स्वभावाचा प्राणी आहे, पण जेव्हा त्यांना धोका वाटतो तेव्हा ते खूप आक्रमक होतात. हत्ती मुख्यतः आशिया आणि आफ्रिकेच्या वेगवेगळ्या प्रदेशात आढळतात. सरासरी हत्तीचे आयुष्य सुमारे सत्तर वर्ष असते. हत्तींना पाण्याची अंघोळ आवडते. वारंवार अंघोळ केल्याने त्यांच्या त्वचेला कीटकांच्या चाव्यापासून संरक्षण मिळते. त्याचे शिकार बहुतेक हस्तिदंत आणि त्वचेसाठी केली जाते. हत्ती इतर बुद्धिमान प्राण्यांप्रमाणे रडत आणि शोक करूनही खूप भावना प्रदर्शित करतात. भारतात हत्तीची पूजा केली जाते कारण ते सौभाग्याचे प्रतीक मानले जाते.